संतश्रेष्ठ गजानन महाराज यांच्या पालखीचे सोलापूर शहरात आगमन खासदार प्रणितिताई शिंदे यांनी केले स्वागत शेगावचे संतश्रेष्ठ गजानन महाराज यांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यासह शहरात आगमन झाले असून आज बुधवार रोजी खासदार प्रणितिताई शिंदे यांनी रूपाभवानी मंदिर चौकात श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत करून दर्शन घेतले यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे प्राध्यापक अशोक निंबर्गी विनोद भोसले भारतीताई यक्कलदेवी तिरुपती परकीपंडला नूर अहमद नालवर संजय गायकवाड शुभम गुमटे विश्वास गज्जम सुभाष वाघमारे श्रीकांत दासरी पूजा नुल्लवार यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते ह्यावेळेस खासदार म्हणून हा मान मिळतोय गजानन महाराजांची पालखी सगमन शहरा सोलापूर शहरात झालं आणि काही दिवसात दोन्ही पालख्या तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पण आपल्या पंढरपूर वाखरीमध्ये येणार आहे पहिलं रिंगण सोलापूर लोकसभेत असणार आहे तर त्याच्या पण स्वागताची आम्ही आतुरतेने वाट पाहतो आहे ह्या वेळेस पाऊस चांगल्यापैकी झाला कारण वारीत मोठ्या संख्येत लोकं अपेक्षित आहेत प्रशासन सज्ज आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा हा अभिमान आहे ही वारी आ, गोर गरीब श्रीमंत शेतकरी सगळे ह्यात सहभागी होतात सगळं विसरून देवा एक होण्याची ही वारी आहे गाण्याच्या माध्यमातून सत्संगाच्या माध्यमातून माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमातून देवाकडे पोचण्यासाठी देवापर्यंत पोचण्यासाठी काही ठराविक गोष्टी लागत नाहीत मनानी जो काही प्रार्थना करतो किंवा मनाने जे करतो तोच माणूस देवापर्यंत पोचतो पण ते मनाने आणि हृदयापासून केलं तर आपण देवापर्यंत पोचतो हीच खरी पांडुरंगाची मला असं वाटतं हीच खरी परंपरा आहे वारीची पण ही परंपरा आहे सगळेजणं एकत्रित येतात एक, ये एक मानवतेचा सागर हा पंढरपूरपर्यंत चालत येतो आणि सोलापूरचा अभिमान आहे की आम्हाला ती वारी आ, स्वागत करण्याचा पालख्यांचा स्वागत करण्याचा आम्हाला योग मिळतो आणि त्या पंढरीच्या चरणी हीच प्रार्थना करते की पाऊस पडू देत शेतकऱ्यांच्या मनातले शेवटी तो शेतकऱ्यांचा देव आहे मुख्यमंत्र्यासोबत दाम्पत्य हे शेतकरी असतात त्यांना मान मिळत असतो महाराष्ट्रात ती खूप मोठी गोष्ट असते मी विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना करते की सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत ते मिटाव सगळ्यांना सुखाचे आणि समृद्धीचे दिवस पुन्हा येऊ देत आणि आम्ही तुझ्या सेवेसाठी शेवटपर्यंत आम्ही आहोत देवा तू आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल अतिशय कृतज्ञतेच्या भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत आत्ताच गजानन महाराजांचे पालखीचं शहरामध्ये आगमन राहुल गांधीजी यावे यासाठी आपण निमंत्रण अजून काही कन्फर्मेशन नाही आहे

पुण्याचीही वाणी आहे गाण्याच्या माध्यमातून सत्संगाच्या माध्यमातून माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमातून मात्य। देवाकडे पोचण्यासाठी देवापर्यंत पोचण्यासाठी काही ठराविक गोष्टी लागत नाही मनानी जो काही प्रार्थना करतो किंवा मनाने जी समजते तोच माणूस देवापर्यंत लागतो आणि ते मनाने हृदयापासून केलं तर आपण देवापर्यंत पोचतो हीच काही पांडुरंगाची मला ते हीच खरी परंपरा आहे वारीची पण परंपरा आहे जण एकत्रित येतात एक मानवतेचा सागर हा पंढरपूरपर्यंत चालू येतो आणि सोलापूरचा अभिमान आहे की आम्हाला ती वारी स्वागत करण्याचा पालख्यांचं स्वागत करण्याचा आम्हाला योग मिळतो आणि त्या पंढरीचं जन्मी ही प्रार्थना करतो की पाऊस पडू दे शेतकऱ्यांच्या मनात शेवटी ते शेतकऱ्यांचा देव आहे मुख्यमंत्र्यांसोबत दामकर्चं हे शेतकरी असतात त्यांना मान मिळत असतो महाराष्ट्रासाठी